महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब रांजणी आरोग्य शिबिराला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान व नवप्रभा लोक संचालित साधन केंद्र कळंब तसेच महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी प्राथमिक उपआरोग्य केंद्र रांजणी येथे महिलांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचा शुभारंभ सरपंच राजाभाऊ आगरकर, उपसरपंच अन्सार शेख, फेरोज पठाण, ग्रामपंचायत सदस्य महारुद्र ढवणे, बाबू तांबोळी यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. शिबिरामध्ये महिलांची HB, BP, sugar तपासणी तसेच सकस आहार आणि पाककृती मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये तब्बल 145 महिलांची तपासणी करण्यात आली. या उपक्रमासाठी doctor Khandagade madam, doctor Sayyad madam, doctor Tapse, doctor Gore Jadhavar, Karde madam, आरोग्यसेवक घोडके, आशा कार्यकर्त्या प्रांजली आगरकर, सीताबाई भालेकर, सुवर्णा सगर, अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे विशेष योगदान राहिले. तसेच माविमच्या अध्यक्षा सुरैया शेख, बचत गटाच्या अध्यक्षा नूरजहा शेख, उमेदच्या महिला अध्यक्षा ज्योती गायकवाड यांच्यासह महिला बचत गटातील अनेक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या शिबिरामुळे गावातील महिलांना आरोग्य तपासणीसह आरोग्याविषयी जनजागृती मिळाली असून महिलांच्या प्रतिसादामुळे हा उपक्रम यशस्वी ठरल्याचे आयोजकांनी सांगितले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी ताहेर पटेल, रांजणी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.